महाराष्ट्रात फिरत असताना आपण अनेक गडकिल्ले बघतो. ही दुर्गच आपली खरी संपत्ती आहे. यातला प्रत्येक किल्ला आपलं वेगळेपण सांगतो. असाच एक अनोखा किल्ला म्हणजे नरनाळा किल्ला. महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा असा हा नरनाळा किल्ला अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील मेळघाट परिसरात वसलेला आहे. गडाच्या पायथ्यापासून मेळघाट व्याघ्र प्रकल्प सुरू होतो. पायथ्याला वन विभागाची चौकीवर जाता येता नोंद करावी लागते. पायथ्यापासून गडावर जायला घाट रस्ता आहे. जवळजवळ तीनशे ब्याऐंशी एकरात पसरलेल्या या किल्ल्यावर एकूण त्रेसष्ट बुरुज व चोवीस मैल लांबीची तटबंदी आहे. राजपूत राजा नरनाळा सिंग याच्या नावावरून या किल्ल्याला नरनाळा हे नाव पडलं. हा गड गोंड राजा यांनी बांधला असावा असं सांगितलं जातं. गडावर प्रवेश करताना पाच दरवाजे लागतात. गडावर असणारा राणीमाल व बाजूची मशीद आज देखील आपल्याला बघायला मिळते. गडाच्या तटाच्या बाजूला गडावर असणारी एकमेव अशी भव्य तोफ आहे. या तोफेला नवगजी तोफ असं म्हणतात. गडावर पाण्याच्या सोयीसाठी जवळपास बावीस तलाव आहेत. यातला गडाच्या माथ्यावर असणारा सक्कर तलाव आकाराने मोठा आहे.